बोलू का?
हा,
अगं कोमल,
पोरीला बोलवली का? अगं मोठा दगड मारलाय. पुढे पुढे.
ही काय ग? अहो ही काय?
अहो हे काय म्हणजे पुढे?
अहो ही काय?
अहो
तुम्ही आई
हा तुमच्या अर्धी दिसते का राव? हा हा हेच खाली. वा वा वा, नमस्कार. हा जुळतंय जुळतंय जुळतंय. हे मस्त बोल बोलो.
बोला बोला.
नमस्कार. बोला नाही. Once more. हे ही बोकडाच. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. भेटो माझ्या मित्रांनो, भेटो. हे त्याला तयार राव कशाला? काय तू तयारच आहे बारा तासाला. हो बोलतोय नाही. हा नमस्कार. ए अहो हिला काय आवाज बिवाज आहे का नाही राव?
अहो, हाय ना आवाज.
अहो काय आवाज इकडे शिर्डीचा आवाज काढल्यामुळे इकडे माझं बोकड उठायला लागले राव. हा काय त्याला बनवला बी नाही राव, बनवायचं त्याला पुढल्या वर्षी. हा काय त्याला बोलते का नाही?
बोलते ना.
नक्की ना?
हा आता
आता बोल. नमस्कार. बोकडाने बोकड पाडला. काय करू, कोण गावलं नाही म्हणून तुला मध्ये घातलं काय?
काय परानच घावलं तुला.
अरे काय ती बाली केलं ना त्याच्या आईला ह्याला बनवला पाहिजे बरं का हरामखोर.
काय ते बा
अहो काय बोलते का नाही राव?
अहो बोला ना.
आता मी एका फुकीत मुठीला नक्की ना?
आता बोला ना. हा
हा नमस्कार.
काय रे?
जरा हातवारी नीट कळले नाही हो. नंतर सांगा बरं. माझ्यापेक्षा ओरिजिनल बोकडे तू झाला असेल. अरे आता एवढी शिर्डी ऑफर देते म्हणलं कोणता बोकड गप बसेल का? अहो बोलते का नाही बाहेर राव राव काय राव हे?
अहो आता बोला, आता बोला बाई.
हा हा बोलले ना, म्हणजे टायमिंग संपलं काय? हा नमस्कार.
नमस्कार.
हा बोलली बोलली, हा सुंदर आवाज आहे. नशीब बाई. अहो माझ्या बी मुलाला तीन वर्ष झाले मुलगी हुडकायला लागलोय.
तुला पण मुलगा आहे?
मग मला मुलगाच घावला, मुलगीच घावला, सुदैवाने मुलगी घावली.
चांगली आहे का? चांगला आहे का मुलगा?
हाय चांगलाय, बिगर व्यसनी आहे. हा ए बाय सागर, कसं आहे? हो हो आई शपथ मी काय नाही गेले. अरे सदवारी हात मारला गेले काय नाही. सकाळी नाही बोलली ह्याची माझ्या बरोबर, काळजी करू नका म्हणलं, पोरगा सुरक्षित आहे. ए बाय, अरे दाखली बसली काय? ए सागर, ए थांब पुढे, ए सागर, ए थांब.
काय रे काय
चांगली दाखली बसले.
त्याला काहीतरी विचार.
सागर खायला काय पाहिजे काय? नको नको, तोंड हालत नाही म्हणून दुकानाकडनं नको म्हणतोय.
नको म्हणतोय. इशारा करून सांगतो, इशारा.
हा मग तुला हे देऊ, कोल्ड्रिंक देऊ,
नको म्हणतोय,
ते कांद्यातलं फिंगर चिप्स देऊ,
नको म्हणतोय, नको म्हणतोय.
लॉलीपॉप देऊ, चिकन देऊ? अरे भाई तू बोल बरोबर.
सगळंच नको म्हणतोय. ओय सागर, नाईन्टी आणू का? इंग्लिश आहे का इंग्लिश?
नाईन्टी आणू का म्हणल्यावर इंग्लिश आहे का म्हणतो या? किती साबर आहे कसं आहे?
चांगला आहे.
ए सिक्स पॅक काय मला दिसना.
असं आहे का?
अहो हिला तर कमर नाही, पण ह्याला कमरापासून खाली काहीच नाही.
कोण बोललं?
हे काय म्हणते? हा
हा मग आम्ही खायला ना खाय ना घरी ठेवलंय खिडकीत.
काय मग घरी ठेवलंय का? जाऊ द्या बाई, झालं काय? अहो तुम्ही आता चर्चा केली बोला, आम्ही जरा तुमचे टिंगल केले.
असं का?
अहो आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे?
बर ऐक, तुला कळलं काय ते ऐक.
येतं काय?
लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. हिला फिरवेल माझ्या गाडीवर, फिरवेल माझ्या गाडीवर, हिला फिरवेल माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवेल माझ्या गाडीवर.
हिला फिरविणे माझ्या गाडीवर, गाडीवर फिरविणे माझ्या गाडीवर, हिला फिरविणे माझ्या गाडीवर, गाडीवर फिरविणे माझ्या गाडीवर.
रोज ससामध्ये येते जवळ सतारा, गोलबारात हसते मी समोर दिसताना. रोज ससामध्ये येते जवळ सतारा, गोलबारात हसते मी समोर दिसताना. काय सांगू तुम्हाला माझ्या बाबाची पोरं, काय सांगू तुम्हाला माझ्या बाबाची पोरं, एक नंबर दिसते साडीवर, एक नंबर दिसते साडीवर. हिला फिरवेल माझ्या गाडीवर, फिरवेल माझ्या गाडीवर, हिला फिरवेल माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवेल माझ्या गाडीवर.
हिला फिरविणे माझ्या गाडीवर, गाडीवर फिरविणे माझ्या गाडीवर, हिला फिरविणे माझ्या गाडीवर, गाडीवर फिरविणे माझ्या गाडीवर.
डोळ्याने डोळ्याने केला इशारा, डोळ्याने डोळ्याने केला इशारा, सयानी झालीस ग. डोळ्याने डोळ्याने केला इशारा, सयानी झालीस ग, सयानी झालीस ग. दिवाळी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवाळी झालीस ग, पोरी वयात आलीस ग.
दिवाळी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवाळी झालीस ग, पोरी वयात आलीस ग.
डोळ्याने डोळ्याने केला इशारा.
पहिल्यांदा जगदीश पहिल्यांदा बोला, धड धड काळीज सुसाना मला. नवीन जवानीने सिग्नल केला, जीवाची माझ्या झाली अबला. सुंदर मुकडा कैसा साजरा, सुंदर मुकडा कैसा साजरा, सयानी झालीस ग. सुंदर मुकडा कैसा साजरा, सयानी झालीस ग, सयानी झालीस ग. दिवाळी झालीस ग, पोरी वयात आलीस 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 ग. ऐको ऐको जरा बात ऐक घरी, हे गाणारी बायको हळूच के ढोले. आने वाला था बरसात का महीना, बोले बायको मेरे सजना, आई को मेरा कहना. एक दिन बहाना बनाकर हो घर में ही कहने लगी और बम्बू का मुसरा देकर बड़े प्यार से लोटे कहने लगी. अरे अजी क्या कहने लगी?
क्या कहने लगे?
बम्बू ढाल के, बम्बू ढाल के, बम्बू ढाल के, बम्बू ढाल के बारी का घुटना गिरला कौन गलता? बम्बू ढाल के बारी का घुटना गिरला कौन गलता? बम्बू ढाल के बारी का घुटना गिरला कौन गलता? बम्बू ढाल के बारी का घुटना गिरला कौन गलता?
तेव्हा सर्व माझ्या रसिकांना, माझ्या प्रिय मित्रांना, माझ्या चाहत्यांना, तसेच इथं आलेल्या काही माझ्या वडीलधारी मंडळीला, माझ्या माता बहिणींना, माझ्या दोन्ही कार्यक्रमाला आपण कालच्या आणि आजच्या दोन्ही कार्यक्रमाला आपण चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल, आधार दिल्याबद्दल पार्टी आपली ऋणी आहे, आभारी आहे. सांगायचं म्हणजे तुम्ही वन्समोर करा, टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा, भरपूर एन्जॉय करा. आतापर्यंत नाचायला उठलं नाही, पण इथून पुढं उठून कोणी नाचू नका. कारण का उठून नाचल्यामुळे गोंधळ होतो, आपापसामध्ये भांडणं होतात, कार्यक्रमाचा मूड जातो. हा, एन्जॉय भरपूर करा, फक्त बसून उठून कोणी नाचू नका. आणि त्यानंतर यात्रा कमिटीच्या इश्यूनुसार शेवटचं गाणं आम्ही कालचंच घेणार आहे, कारण ते म्हणले शेवटचं गाणं तुमचं टिपटिप बरसात झालं.